पथक प्रमुख म्हणजे काय की पथक प्रमुख हा असा सहजासहजी होत नाही किंवा त्याच्यासाठी आम्हाला खूप मेहनत करावं लागते. एक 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 वर्ष आम्ही त्याच्यामागं काम करत येऊन प्रत्येकाची एक एक जबाबदारी घेऊन आम्ही ते पथक प्रमुख म्हणून आम्ही त्या एका पदावरती आलेलो असतो. पण ज्यावेळेस आम्ही पथक प्रमुख म्हणून ज्यावेळेस आम्ही काम करतो त्यावेळेस खूप मोठी जबाबदारी असते. त्या जबाबदारीमध्ये जर बघितलं तर प्रत्येकाकडून आपण व्यवस्था असन, वादनाचे वादक असतील, त्याच्यानंतर इतर काही कामं असतील, ही सगळी जबाबदारी पथक प्रमुखाला सांभाळायची असते. जसं की ढोलाचे ताशा ढोलवादक असतील तर त्या ढोलवादकांकडून आपण गटप्रमुखांकडून वादकांची संख्या घेणे, त्यांच्याकडून त्यांचा काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते सॉल्व करणे, ताशावाल्यांमध्ये ताशामध्ये जर काय एखादं उणीव असन ती पाहणे, मॅनेजमेंटमध्ये तसं बघितलं व्यवस्थेमध्ये किंवा मेंटेनन्समध्ये जर बघितलं तर मेंटेनन्समध्ये ते ढोलाला मेन आहे का, ढोलाची पानं आहेत का, ढोलाची संख्या किती आहे, वादक किती आहे, ह्या सगळ्या गोष्टीवरती एक व्यवस्था लावायला लागते. आणि त्या व्यवस्थेवरती जर काम करायचं म्हटलं तर आम्हाला प्रत्येकजण आम्हाला धरून काम करावं लागतो. कोणावरही कधी कधी आमच्याकडून चिडून बोललं जातं किंवा एखाद्याचं आम्हाला मनासारखं एखादी गोष्ट आम्हाला करता येत नाही, पण ती गोष्ट आम्हाला त्या मुलांकडून करून घेताना किंवा त्यांना समजून सांगावं लागतं. ह्या गोष्टीची खूप जबाबदारी असते. मुलांना कुठल्या गोष्टीची कमी पडता कामा नये, वादन करताना त्याला कुठल्या गोष्टी हव्या आहेत, कुठल्या गोष्टी नको आहेत, त्याच्यानंतर त्यांना लागणारे साहित्य, हे सगळं आम्हाला त्या व्यवस्था म्हणजे पथक प्रमुख म्हणून आम्हाला त्या सगळे मॅनेजमेंट आम्हाला ते सर्व पाहावं लागतं.